नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पालक आणि आंबट चुक्याची भाजी बनवणार आहोत. कशी बनवायची तुम्हाला सांगते. त्यासाठी मी इथं काय काय घेतलेलं आहे. इथं थोडासा पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, चुका स्वच्छ धुवून घेतलेला आहे, आंबट चुका, थोडीशी मुगाची डाळ, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे, इथे मीठ लागणार आहे आपल्याला आणि थोडीशी जिरे लागणार आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया. आता मी इथं भाजी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुतलेली. आता आपण ह्याला कुकरमध्ये टाकून घेऊयात. आता आपण ह्या पालकला आणि डाळीला एक दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे थोडीशी शिजून निघते. त्याच्यामध्ये आता मी डाळ टाकलेले आहेत, शेंगदाणे पण टाकून घेणार आहे. आता ह्याच्या आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे हिरवी मिरची आणि लसूण थोडासा ठेचून घ्यायचा आहे. हे बघू शकता, आपली मस्त डाळ शिजलेली आहे, डाळ आणि भाजी. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. आपली कढई मस्त गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता थोडी जिरी टाकायची आहे आणि हे मिरची आणि लसूण कुटलेला टाकून घ्यायचा आहे. छान मस्त भाजून घ्यायचा आहे. आता हे मस्त भाजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे भाजी टाकून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट देखील टाकणार आहे मी इथे. बघू शकता, मस्त मस्त अशी आपली भाजी बनवून तयार आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा, अशा पद्धतीने खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, मी रोज टाकत जाईन.